नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
हारानी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. हारानी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं, पालखीत रामाला बसविलं. मंदिर सजविलं, पालखीत रामाला बसविलं. राम प्रभूचा करूया सोहळा, नाचू गाऊ जमला भक्ताचा मेळा. राम प्रभूचा करूया सोहळा, नाचू गाऊ जमला भक्ताचा मेळा. हारानी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. हारानी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं, पालखीत रामाला बसविलं. मंदिर सजविलं, पालखीत रामाला बसविलं. टाळ मृदुंग घेऊन हाती, आनंदाने रामाचे गुणगान गाती. टाळ मृदुंग धरुनी हाती, आनंदाने रामाचे गुणगान गाती. हारानी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं, पालखीत रामाला बसविलं. मंदिर सजविलं, पालखीत रामाला बसविलं. आनंदली अयोध्या नगरी, दिव्य प्रकाशी लख लख दिवाळी. आनंदली अयोध्या नगरी, दिव्य प्रकाशी लख लख दिवाळी. हारानी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं, पालखीत रामाला बसविलं. मंदिर सजविलं, पालखीत रामाला बसविलं. मुखाने म्हणू श्रीराम जय राम, आनंद घेऊ तरू मानवी जीवनात. मुखाने म्हणू श्रीराम जय राम, आनंद घेऊ तरू मानवी जीवनात. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजविलं.
मंदिर सजविलं पालखीत रामाला बसविलं. मंदिर सजविलं पालखीत रामाला बसविलं. मंदिर सजविलं पालखीत रामाला बसविलं. धन्यवाद.